नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी निघालेल्या राजकीय नेत्यांची. मुख्यमंत्री Uddhav Thackeray आज सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांचा पाहणी दौरा करतील. यामध्ये सांगवी, अक्कलकोट, बोरी नदी, रामपूर, बोरी उमरगे या पूरग्रस्त भागांची ते पाहणी करतील. दिवसभर त्यांचा हा दौरा असेल. पूरग्रस्त भागातील मदतकार्य आणि नुकसान भरपाई देण्यासाठी तात्काळ आवश्यक ते पंचनामे, कागदपत्रांची फारशी शहानिशा न करता पूर्ण करण्याचे आदेश याआधीच मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले आहेत. दुसरी बातमी आहे दौऱ्याची, ती म्हणजे विरोधी पक्षनेते devendra fadnavis आजपासून 3 दिवसांच्या पाहणी दौऱ्यावर असतील. फडणवीसांसोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरही सोबत असतील. बारामतीपासून ते आपल्या दौऱ्याला सुरुवात करतात. कुरकुंभ, इंदापूर, टेंभुर्णी, करमाळा, परंडा या ठिकाणी ते पाहणी करत उस्मानाबादकडे रवाना होतील. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar नुकसानग्रस्त भागाच्या दौऱ्यावर आहेत. कालपासून तुळजापूरजवळच्या कात्रीपासून त्यांच्या आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि त्यानंतर ते तुळजापूरला जातील, जिथे त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. त्यानंतर परंडामध्ये ते नुकसानीची पाहणी करतील. बोत्रा आणि आवार पिंपरीमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर ते बारामतीकडे प्रयाण करणार आहेत. आणि याच दौऱ्यांसंदर्भात आपण सविस्तर बोलणार आहोत. आमचे 3 प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. फडणवीसांच्या निवासस्थानाबाहेरून आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे, स्वाती लोखंडे आमच्या प्रतिनिधी आहेत आणि चंद्रकांत फुंदे देखील आपल्या सोबत आहेत. या सगळ्यांकडून आपण माहिती घेणार आहोत, पण सुरुवातीला आपण जातो आहोत आता प्रफुल्लपासून या माहितीची सुरुवात करतोय. प्रफुल्ल, किती वाजता विरोधी पक्षनेते devendra fadnavis निघतायत, त्यांच्या आजच्या दौऱ्याच्या स्वरूप याविषयी सांगाल?
आताच थोड्या वेळात विरोधी पक्ष नेते devendra fadnavis जे आहेत ते या ठिकाणाहून पुणे आणि त्याचबरोबर बारामती, सोलापूर या दौऱ्यासाठी निघणार आहेत. आज त्यांचा दौऱ्याला या ठिकाणी सुरुवात होईल. बारामतीपासून दौरा दौंड, त्याचबरोबर पंढरपूर, सोलापूर, त्याचबरोबर पुढे सांगली आणि नंतर सातारा असा जवळपास 4 दिवसांचा 22 तारखेपर्यंत दौरा आहे. त्यांच्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते प्रवीण दरेकर हे देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय परिस्थिती सध्या तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी जाणवते आहे आणि तुमचा दौरा कसा असेल?
नाही, अत्यंत भयानक परिस्थिती या ठिकाणी झाली. शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला, म्हणजे अगदी 100% जशीच्या तशी या ठिकाणी शेती उद्ध्वस्त झाली. त्यांना खायची त्या ठिकाणी अडचण निर्माण झालेली आहे. मराठवाड्याचा आम्ही दौरा त्या ठिकाणी केला आणि बघितलं की आज शेतकरी त्या ठिकाणी त्याचं पोट भरायची विवंचना आहे आणि म्हणून आता devendra fadnavis साहेब आजपासून त्या ठिकाणी दौरा सुरू करतायत. हा दौरा पुण्याला बारामतीला सुरू होईल, ते इंदापूर, करकुम, टेंभुर्णी, करमाळा करत परांड्याकडून उस्मानाबाद, लातूरकडून मराठवाड्याकडे देवेंद्रजी त्या ठिकाणी निघतील आणि मी सोलापूरकडून सांगली, सातारा अशा प्रकारचा दौरा असेल, नंतर कोकणात उतरेल. आणि एकंदर या शेतकऱ्याला दिलासा देण्याची अत्यंत आवश्यकता आहे, कारण सरकार आज कुठल्याही प्रकारचं संवेदनशीलता सरकारमध्ये दिसत नाही आणि मग या सरकारला हलवावं लागतं.
सगळे सगळे मंत्री असतील, sharad pawar असतील दौऱ्यावर आहेत.
नाही, पवार साहेब आहेत दौऱ्यावर, परंतु त्या ठिकाणी मंत्र्यांनी जाऊन काय करतायत? खरं म्हणजे मंत्र्यांनी जाऊन सरसकट पंचनामे करा आणि तात्काळ मदत होईल याची व्यवस्था करायला पाहिजे. मंत्री जाऊन काय करतायत? तुम्हाला खरं म्हणजे दिलासा देण्यासाठी, विश्वास देण्यासाठी जायला पाहिजे ना सरकार म्हणून. एक मंत्री म्हणतायत, त्या गडाख साहेब म्हणतायत की आमच्याकडे पैसे नाहीत. पण शेतकऱ्यांकडे जाऊन तुम्ही सांगताय का कुठून पैसे देणार, कसे देणार? दुसऱ्या बाजूला सन्माननीय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री म्हणतात या ठिकाणी आम्ही कर्ज काढून सरकारने राज्यकारभार चालवतोय. मला वाटतं या ठिकाणी ही परिस्थिती सांगण्यापेक्षा तुम्हाला कसा दिलासा देणार आहात, पैसे तात्काळ कसे उपलब्ध करून या शेतकऱ्याला उभारी देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. तो भेदरलाय, घाबरलाय आणि म्हणून त्याच्या पाठीवर हात फिरून होय तुला आम्ही या 2-5 दिवसामध्ये पैसे देण्याची व्यवस्था करतो. कारण शेवटी सरकार चालवणं, पैसे उपलब्ध करणं हा तुमचा भाग आहे, तो काय शेतकऱ्याचा भाग नाही ना. हा अन्नदाता शेतकरी आपल्याला काबाड कष्ट करून ज्या वेळेला त्या ठिकाणी आपलं अन्नधान्य देतो त्यावेळेला आपली जबाबदारी नाही त्याच्या पोटाची खळगी भरणं, आणि ते काम दुर्दैवानं होताना दिसत नाही.
नक्कीच या ठिकाणी सरकार दौरे करत आहे, पण कुठेतरी शेतकऱ्यांना दिलासा जो आहे तो दिला गेला पाहिजे, पण तो दिला जात नाही असा आरोप जो आहे तो विरोधी पक्षांनी या ठिकाणी केला.
अगदी खरं आहे.